शुभ सकाळ सर्वांना. तर आज मी सकाळचा नाश्ता गोड गोड असा शिरा, मुलांना शिरा खायचा होता आज, मग आज मी शिरा केला. आणि भक्तीला पण सकाळी खूप भूक लागते, त्यामुळं तिला आज मी शिराच करून दिला. गोड एवढं आवडत नाही कोणाला, पण लई दिवसांनी केलं तर मग खाता. भक्ती चालू होतं काम खायचं बी आणि मला सांगत होती, मम्मी छान झाला, मम्मी छान झाला, बडबड चालू होती. अवधूत पण उठला होता आणि आज बघा त्याने आंघोळी नाही केली, दात घासले आणि लगेच खायला बसला, कारण त्याला आज थोडी जास्त भूकच लागली. रात्री जेवला नव्हता तो, त्याचं पोट दुखत होतं त्यामुळं. मला उपवास आहे त्यामुळे मी थोडे साबुदाणे भिजत टाकले, थोडे पाण्यात फुगून दे.
आता वाजले 11 आणि सगळ्यांचे जेवण वगैरे झाले. आणि आता मला उपवास त्यामुळे मी खिचडी करते साबुदाण्याची. उपवासामुळे मंगळवार आहे मला.
तर मी करते फराळ या सर्वांनी खिचडी खायला. आणि खिचडी जास्त चालत नाही पण उपवास असल्यामुळं. तर आज सकाळच्या कामाची रुटीन मी तुम्हाला टाकली नाही आहे, डायरेक्ट मी पॅकिंग करायला बसले. सगळं घरातलं आवरलेलं आहे माझं आणि मी लगेचच आता पॅकिंग करून घेते, कारण एकटीच आहे पॅकिंग करायला. आज त्या मुली पण नाही आलेल्या. तर सकाळी आमचे ते गणपत भाऊ 2 वाजेपर्यंत असता, मग त्यांनी माल खोडून ठेवला आणि माझं सगळं आवरस्तो बरोबर तो माल रेडी होतो. पाण्यात टाकला का तो व्यवस्थित कडक होऊन जातो. त्याच्यानंतर मग पॅकिंगला काहीच वेळ लागत नाही मला. मग मी पटपट पॅकिंग करून घेते. बॉक्स भरायचे, आवळायचे, ते नेऊन ठेवायचे, बरेच झंझट राहते. तर पॅकिंग झाली आणि बॉक्स पण आवळलेले आणि मी लगेच आता बॉक्स घेऊन विहिरीकडे ठेवायला चालले रस्त्यावर, कारण लवकर गाडी येणार त्यामुळं थोडंसं ऊनच लागतं आहे. पण मग 3 बॉक्स व्हायचे मला. तर डोक्यावर बॉक्स थोडे जड झाले होते माझ्याकडनं, एक बॉक्स थोडासा निसटला, मी तो ते आडवा पडलेला तो ठेवला. अजून एक बॉक्स मला घरून आणायचा आहे, तर मी जाते आता एक बॉक्स आणायला.
आता संध्याकाळचे 6, 6:30 वाजलेले आहे आणि बघा पसारा अजून पडलेला आहे, कारण वेळच भेटला नाही मला आज आवरायला. अंधार पडस तो मालच काढला, बॉक्स पॅक केले, एक बॉक्स इथं राहिलेला आहे आणि झाड्या जुडायचं राहिलं आहे. पण आता झाली स्वयंपाकाची घाई, कारण संध्याकाळी मुलांना लवकर भूक लागते, त्याच्यामुळे आता मी हातपाय धुतले, देवाजवळ दिवा लावते आणि लगेच स्वयंपाकाला लागते. सगळा इकडे कपडे पांगवले, खेळण्या काढल्या, भरपूर पसारा घातलाय. आता मला ते आवरायचंय, पण मी सगळ्यात आधी आज स्वयंपाक करून घेणार आहे, कारण मला सकाळचा उपवास आहे. आणि स्वयंपाक केल्यानंतर मग हे बाकीचं मी सगळं काम आवरल, कारण आता 6:30 म्हणता म्हणता 6:45 झाले, 7 वाजत आलेले. तर चला, आज खूपच वेळ झाला आवरायला. तर आता भाजी काय करू तो पण प्रश्न राहतो संध्याकाळी, आणि प्रत्येक बायला हाच प्रश्न होतो, काय भाजी करू, काय भाजी करू. पण करते काहीतरी. चला, मुंगाची डाळ करते, पोळ्या करते, काही भात करते, काही एक तोंडी लावायला काही भाजी करायला लागेल परत. तर झालाय माझ्या संध्याकाळचा स्वयंपाक आणि आता निवद वगैरे दाखवते आणि इथंच माझ्या व्हिडिओची एंड करते. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.